26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी अलफैज जनरल हास्पिटल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस खलील शेख, MA दलाल, नजीर मुन्शी, मतीन बागवान यांसह अलफैज जनरल हॉस्पिटल संचालक SS Maniyar, vice chairman Altaf Limbuwale, Aleem Sayyad, Mohammad Hussain Doka, Iftikhar Bailiff, Mushtaq Achkal, Ilahi Jamadar, Khalid Shaikh यांची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान अल्फैज जनरल हॉस्पिटलच्या कार्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी विशेष कौतुक केलं.
सर्व या संस्थेचे प्रमुख दलाल सर असतील, मुन्शी सर असतील, त्याचबरोबर डॉक्टर मनियार सर असतील, आमचे सहकारी मित्र अल्ताबाई असतील, सर्व संचालक मंडळ, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी राष्ट्रवादी युवकचे जनरल सेक्रेटरी खलीलभाई, त्याचबरोबर माझ्यासोबत आलेले राष्ट्रवादीचे सोशल मीडियाचे अध्यक्ष वैभव गंगणे सर आणि सर्व मित्रपरिवार. प्रथमतः आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. 15 ऑगस्ट 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला, परंतु आपल्या देशाला स्वतंत्र राज्यघटना, संविधान त्या काळात नव्हतं. त्यासाठी संविधानाची आणि राज्यघटनेची मसुदा तयार करण्याची समिती नेमली आणि ते समितीने दिलेल्या राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लिहिली, त्या संविधानाचं 26 जानेवारी 1950 साली हे संविधान प्रत्यक्षात भारतामध्ये लागू करण्यात आलं. त्या दिवसापासून राज्यघटनेचा अंमल या देशामध्ये सुरू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली ही राज्यघटना, संविधान, ज्यांनी भारताच्या प्रत्येक नागरिकाला समान न्याय हक्क दिला, समान मतदानाचा हक्क दिला, जगण्याचा अधिकार दिला, अशा या महान संविधानाचा दिवस आज आनंद उत्सव म्हणून आपण देशभरात साजरा करतो. हा देशभरामध्ये आज सणाचं एक उत्साह वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. हे संविधान जगातलं सर्वात मोठं संविधान आहे आणि ह्या संविधानाची जपणूक आपण पुढील काळात देखील ह्याचं संरक्षण आणि जपणूक आपण सर्व नागरिकांनी करणं गरजेचं आहे. या सर्व संविधानाच्या दिवशी सर्व भारतीयांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच चांगल्या कामासाठी प्रत्येक संस्थेच्या पाठीमागं असते. अल फैज जनरल हॉस्पिटलच्या आत्ताच अल्ताबाईंनी सांगितलं की त्यांचा 1999पासून आजपर्यंतचा आढावा, ते कोरोना काळ असेल आणि इतर ज्या आपण तुळजापूर पाया जाणारे लोक असतील किंवा सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा असेल, अशा अनेक ठिकाणी आपण शिबिरं घेता, लोकांची सेवा करता. हे सर्वश्रेष्ठ सेवा म्हणून आरोग्य सेवा ओळखली जाते. आपण सर्व व्यापारी आहात आणि त्यातून वेळ काढून हे संस्थेसाठी आपण वेळ काढून हे समाजसेवा करता. अशा या कामाला तुमच्या मी शुभेच्छा देतो. आणि आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या आपल्या ज्या ह्याची जी मशीन आहे, सोनोग्राफी मशीन, ती सिद्धिविनायक ट्रस्टकडून आपल्याला मिळालेली होती. त्याच्या संदर्भात जो पाठपुरावा आहे, निश्चितच अजितदादा पवार यांना मी हे आपलं आज येणाऱ्या 3 तारखेला सोलापूरला येतील, त्या का दिवशी मी त्यांना ते पत्र आपल्या वतीने त्यांना पत्र देईन. त्या पत्राचा पाठपुरावा होऊन लवकरात लवकर आपल्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. आपण मला इथं बोलवलात, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. येणाऱ्या काळामध्ये अल फैज संस्थेला जे काही सहकार्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून लागेल त्याला आम्ही सहकार्य करण्यास तयार आहे, एवढं बोलतो. माझे मित्र अल्ताफभाई यांनी मला या कार्यक्रमाला निमंत्रण त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.